नमस्कार, जय शिवराय सर्वांना. की महाराष्ट्र शासनाने एक आता महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. म्हणजे उद्योग व्यवसायामध्ये एक नवीन योजना आता महाराष्ट्र शासनाने जी आर काढलाय. नऊ जुलै दोन हजार चोवीसला हा जी आर निघालाय आणि ह्या जी आरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर mahila startup yojana ही जबरदस्त योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे, ज्याची घोषणा केलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही नक्की महिलांसाठी योजना कशी आहे, व्यवसायासाठी कोण पात्र ठरू शकतं, काय उद्दिष्ट आहेत, पात्रतेचे निकष काय आहेत, कोणत्या महिला या योजनेमध्ये समाविष्ट आहेत, हे सर्व आज आपण डिटेल्समध्ये ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. अजूनही कोणी आपले चॅनल सबस्क्राईब केलं नाही, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन नवीन व्हिडिओज आपल्या चॅनल आपण नेहमी आणत असतो. तर सुरुवातीला एक लक्षात घ्या की आपण जी आर बघू, म्हणजे जी आरमध्ये तुम्हाला समजेल की नक्की ही योजना काय आहे. तुम्ही जर स्क्रीनला बघत असाल, कौशल्य रोजगार उद्योजकता विभाग या विभागाच्या अंतर्गत शासनाने ही योजनेची घोषणा केली आहे. ही योजनेचे जी आर काढण्यात आलेला आहे. शासन निर्णय तुम्हाला दिसत असेल याच्या पाठी इथे. तर याच्यामध्ये ज्या महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स आहेत, जे विविध प्रकारचे स्टार्टअप्स आहेत, यांना यांचे जे आव्हान आहेत यांना अडथळ्यांना दूर करण्यासाठी शासनाने काय केलं आहे की ह्या योजनेची सुरुवात केलेली आहे. तर याच्यामध्ये आपण शासन निर्णय जर बघितला तर राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर mahila startup yojana राज्यामध्ये राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर असं शासनाचं धोरण आहे. याच्यामध्ये जर आपण योजनेचे उद्दिष्ट व स्वरूप जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना पाठबळ देणे, त्याच्यानंतर राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य करणे, राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, त्याच्यानंतर देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे, त्याच्यानंतर महिला स्टार्टअप्सच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे, त्याच्यानंतर या योजनेतील एकूण तरतुदीच्या पंचवीस टक्के इतकी रक्कम शासनाद्वारे विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गीय महिला, आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातील महिलांकरता राखीव देण्यात येईल. त्याच्यानंतर राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान रुपये एक लाख ते कमाल रुपये पंचवीस लाखापर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येईल. म्हणजे ही सगळ्यात जबरदस्त तुम्ही जर बघत असाल एक लाख ते पंचवीस लाखापर्यंत हे आर्थिक सहाय्य हे शासनाकडून करण्यात येणार आहे, जे महिला नेतृत्वातील जे स्टार्टअप्स आहेत त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर जर आपण खाली बघितलं तर योजनेतील लाभार्थी पात्रता खालीलप्रमाणे, म्हणजे याच्यामध्ये कोण पात्र आहे, पात्रता निकष काय आहे हे पाहूया. उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार, Department of Promotion of Industry and Internal Trade, मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स ते असावा.
सदर स्टार्टअपमध्ये महिला संस्थापक, सहसंस्था संस्थापक यांचा किमान एकावन्न टक्के वाटा असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप किमान एक वर्षापासून कार्यरत असावा. महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल म्हणजे थोडक्यात टर्नओव्हर आपण जो म्हणतो वार्षिक उलाढाल, याच्यामध्ये रुपये दहा लाख ते रुपये एक कोटी पर्यंत असावा. महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांनी राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. सदर योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी यांना अंमलबजावणी संस्था म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर अशा ज्या तुम्ही जर बघितलं तर हे पात्र ठरू शकतात. तर ह्या याच्यामध्ये योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया व लाभार्थी निवड कशी आहे हे पाहूया थोडंसं आपण. याच्यामध्ये त्यांचं संकेतस्थळ जे आहे, वेबसाईट जर जे तुम्ही बघताय, सदर योजनेकरता महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या W W W M S I N S dot in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने निशुल्क अर्ज तुम्हाला करता येईल. आता अर्ज कोण कर कोण कर कोणी करायचा आहे तर हे समजून घेणं गरजेचं आहे. तर अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव, कंपनी नोंदणी प्रमाणपत्रे म्हणजेच काय एम सी ए अंतर्गत डी पी I T मान्यता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे आवश्यक असतील. हे निकष आहे, लक्षात घ्या. प्राप्त अर्जापैकी आश्वासक, प्रॉमिसिंग, नाविन्यपूर्ण व प्रभावी स्टार्टअप्सला प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे याच्यामधून सुद्धा निवड प्रक्रिया होईल आणि याच्यामध्ये जे नाविन्यपूर्ण किंवा जास्तीत जास्त रोजगार निर्मिती कोण करतंय म्हणजे प्राप्त अर्जापैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअप्सला विशेष प्राधान्य देण्यात येईल. जे असे जे स्टार्टअप्स आहेत जे महिला नेतृत्वाच्या अंतर्गत जे नेतृत्व करतात महिला एका स्टार्टअपचं, एखाद्या कंपनीचं, एखाद्या व्यवसाय उद्योग व्यवसायाचं, यांच्यासाठीही शासनाने एक जबरदस्त महाराष्ट्र शासनाने योजना काढलेली आहे. त्याच्यामध्ये एक लाख ते पंचवीस लाखापर्यंत अर्थसहाय्य शासन करतंय. तर तुम्ही संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही जर आता बघितलं जी आर मध्ये ज्या संकेतस्थळ वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ जर तुम्हाला तुम्ही बघितला असाल तर व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी आपण जी योजना कशी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त महिलांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा. याची डिटेलमध्ये माहिती जिल्हा कौशल्य रोजगार विभाग जे आहे, जे प्रत्येक जिल्ह्याला त्याचे ऑफिसेस आहेत. अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, चॅनल सबस्क्राईब पण ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनल नेहमी आपण आणत असतो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.